21 मार्च वसंत संपात असतो. या दिवशी विषुववृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडत असतात. ठीक आहे. आणि 21 मार्चनंतर हळूहळू सूर्य जे असतो तर ते उत्तरेकडे जायला लागतो, तर त्याला आपण उत्तरायण असे म्हणतो. मग उत्तरेकडे गेल्यावर सूर्य कर्कवृत्तावर जातो 21 जून या दिवशी. ठीक आहे. तर 21 जूनला कर्कवृत्तावर सूर्यकिरण जे असतात तर ते लंबरूप पडत असतात, त्यामुळे सर्वात मोठा उत्तरेकडील तो दिवस मानला जातो. त्यालाच आपण म्हणतो अयन दिन म्हणतो. ठीक आहे. तर याच दिवशी दक्षिण ध्रुवात याच्या उलटी स्थिती असेल, म्हणजेच काय असेल, उन्हाळा असेल, हिवाळा असेल. त्यानंतर 23 सप्टेंबर. तर 23 सप्टेंबर मग कर्कवृत्तावरून सूर्य खाली येतो विषुववृत्तावर पुन्हा 23 सप्टेंबरला विषुववृत्तावर पुन्हा लंबरूप किरणे पडतात आणि त्याच्यानंतर तो खाली जात असतो. तर 23 सप्टेंबरलाच आपण शरद संपात म्हणून ओळखलं जातो. तर या दिवशी दिवस रात्रच्या वेळी सारखे असतात. ठीक. मग त्याच्यानंतर येतो 22 डिसेंबर. तर या दिवशी मकरवृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडतात, म्हणजे तिथं उन्हाळा असेल आणि जे आपल्या उत्तर गोलार्धात हिवाळा असेल. ठीक आहे. तर त्यालाच आपण हिवाळी अयन दिन म्हणतो. तर याप्रमाणे उत्तरायण आणि दक्षिणायन चालत राहतं. ठीक आहे. 21 जून, 21 मार्च, 22 डिसेंबर आणि 23 सप्टेंबर. ठीक आहे. यावर आपल्याला क्वेश्चन पण पडलेला आहे. ठीक आहे. Thank you so much.